पांढरं शिपत राहायचं आज, पांढरं शिपत. हाय, बोला, स्वागत आहे.
बोला, स्वागत आहे तुमचं. हाय, कसे आहेत? मी छान आहे, तुम्ही कसे आहेत? हो का? मराठीत बोला. हिंदी हो का? हिंदी बोला. मराठी नहीं आती तो हिंदी बोलो. मराठी कमेंट करा. मराठी, मराठी, हिंदी बोला, मराठी बोला, मात्र इंग्लिश येत नाही. हॅलो. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. जेवण झालं का तुमचं? सुरेश नाव आहे का तुमचं? सोलंकी असं आहे ना? सुपर चॅट होत नाही का बरं? बघा होतं. हिंदी आती है तो हिंदी में बात करो भैया. हमने कहा ना कि आप हिंदी में बात करो. एक नंबरला लाईक केले, धन्यवाद कैलास दादा. राम राम, राम राम. बोला, स्वागत आहे कैलास दादा. जेवण झालं का तुमचं? नाही झालं जेवण, करायचं आहे आता. बाहेर गेले होते थोडी, मग आता आले आणि आता करायचं आहे जेवण. हम एलकी से है. एलकी नाम है, क्या पता गाव का? हाँ, एलकी. आता जेवण झालं आहे. हो का? बरं बरं.
बोला. नमस्कार नमस्कार, बाय असं म्हणायचं का? जय हरी माऊली बोला कैलास दादा. सत्यपाल दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बोला सत्यपाल दादा, कसे आहेत? गेला का भाऊ? नवरात्रीच्या तिसऱ्या माळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद. आणि तुम्हाला सुद्धा तिसऱ्या माळीच्या शुभेच्छा सत्यपाल दादा. जेवण झालं का तुमचं सत्यपाल दादा? जेवण झालं का? कसे आहेत नक्कीच सांगा. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद. आणि तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जीमेलचा पासवर्ड मागत आहे. जीमेल नाही माझ्याकडे. हो का? बापरे. आनंदवर जेवण झालं का? पण बरं नाही का बरं? का बरं नाही? काय दुखायले सत्यपाल दादा?
काय झालं तुम्हाला? तब्येत बरी नाही? मॅडमनं काहीच करून दिलं नाही का याच्यात? आपण यांना पाहिलं का?